नागपूरच्या महापौरपदावरून राजकीय हालचालींना वेग आला आहे. येत्या सहा फेब्रुवारी रोजी रेशीमबागेतील कविवर्य सुरेश भट सभागृहात एका विशेष सभेत महापौर, उपमहापौर निवड केली जाणार आहे. केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी शुक्रवारी दिनांक तीस या संदर्भात रात्री महत्त्वपूर्ण बैठक होणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. शहर भाजपचे अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्यासह प्रमुख नेतेही बैठकीत सहभागी होणार आहेत. यावेळी महापौर व उपमहापौर पदासाठीच्या नावांवर सखोल चर्चा होणार आहे. या बैठकीत दोन्ही पदांसाठी नावे निश्चित होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. सव्वा वर्ष ओबीसी व सव्वा वर्ष खुला प्रवर्ग या सूत्रावरही विचार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भाजपने मागील सत्ताकाळात हेच सूत्र वापरत आमदार संदीप जोशी व शहर भाजपा अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांना महापौरपद दिले होते. दरम्यान महापौर पदाच्या निवडणुकीसाठी दोन फेब्रुवारीला नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यात येणार आहे. त्यामुळे याच दिवशी महापौर पदाच्या नावावरून पडदा उठणार आहे. महापालिका निवडणूक होऊन आता पंधरा दिवसांचा कालावधी लोटला. मात्र स्पष्ट बहुमत असूनही भाजपला ना महापौर पदाचा उमेदवार निश्चित करता आला ना गटनोंदणीही करता आली. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहे. भाजपच्या संसदीय समितीची बैठक बुधवारी होणार होती. यात महापौर पदासह उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्षावर चर्चा करण्याचे नियोजित होते. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी सकाळी अपघाती निधन झाल्याने ही बैठक रद्द करण्यात आली. गुरुवारी ही बैठक झाली नसल्याचे भाजपमधील ज्येष्ठ नगरसेवकाने नमूद केले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.